गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सुरुवातीला अगोदर सांगते, आपण नाम घेतो, आपल्या वाणीतून नाम घेतो. बऱ्याच वेळा आता मी पाहते, आपण 11 माळा जप घेतो तेव्हा काय होतंय, वाणीतून आवाज निघत नाहीये, बरोबर? तर मोठ्याने बोलल्यानंतर काय फरक पडतो माहिती आहे? आपण सांसारिक माणसं आहोत, तर आपल्या डोक्यामध्ये असंख्य विचार असतात आणि जेव्हा आपण मनात बोलत असतो तेव्हा विचारांचं काहूर डोक्यामध्ये राहतं. हा एक प्रकार होतो. दुसरा प्रकार काय होतो, दिवसभर संसारामध्ये आपण ह्या देहाला इतकं झिजवलेलं असतं, इतकं कष्ट दिलेले असतात. जेव्हा आपण मग डोळे बंद करतो, थोडं रिलॅक्स होतो, तेव्हा थोडी डोळ्यावर ग्लानी येते, झोप येते, येते ना? तसा आपण विचार केला, 24 तासापैकी आपण किती 8 ते 10 तास जास्त झोपतोच ना. मग आपण इथे झोप घेण्यासाठी आलेलो नाहीये, तर परमात्म्याचा आनंद घेण्यासाठी आलो आहोत. आपल्यामध्ये जो परमेश्वर लपला आहे, जो आपल्याला सापडत नाहीये, त्याला शोधण्यासाठी आपण येत असतो. आणि नामाची तीच ताकद आहे. म्हणून नाम घेताना ना मोठ्याने घ्या, कारण 11 माळा मी मुद्दाम मोठ्याने, कारण आपल्याला ते आपण काय होतं माहिती आहे, लहान मुलाला जसं आपण मातीचा गोळा असतो त्याला आकार कुंभार देतो, वेगवेगळ्या भांड्यांचा आकार देतो ना, तसा तो आकार घडतो, ते भांडं घडतं. तसंच मनसुद्धा हे एक लहान बाळ असतं आणि त्या बाळावर जसे संस्कार कराल ना, तसे ते मनावर संस्कार व्हायला हवे असतात आणि ते संस्कार आपण करत असतो. पण आपण ते मनावर संस्कार होऊ देत नाही आहोत, कारण लहानपणापासून जे झालंय, जे होतंय, जे ग्रहाटी जे चाललंय त्याच्याच मागे धावतोय. प्रत्येकाने फक्त स्वतःला एकच प्रश्न विचारायचा, खरंच मी आतून आनंदी आहे का? खरंच मी आतून समाधानी आहे का? खरंच मी सुखी आहे का? सर्वच माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत की अपुऱ्या राहिलेल्या इच्छांच्या मागे मी फक्त धावतोय? विचारा स्वतःला प्रश्न, त्याच्यावर चिंतन करा आणि याच्यामध्ये तुम्हाला त्या उत्तरं मिळाल्यानंतर आनंद मिळतो की दुःख मिळतं याचाही विचार करा.
कारण कुणाच्या मुखातून, कुणाच्या वाणीतून ऐकणं सोपं असतं, ग्रंथ वाचणं सोपं असतं, चांगल्या लेखकांची पुस्तकं वाचणं सोपं असतं, ते विचार ऐकणं सोपं असतं, पण ते जीवनात उतरवणं फार कठीण असतं. म्हणून स्वामीं भक्त जर तुम्ही असाल आणि स्वामींना जर खरंच मानत असाल तर एखादा तरी स्वामींचा विचार, स्वामींचं तत्व जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला तर खरंच स्वामी भक्त. नाहीतर आम्ही सगळेच म्हणतो आम्ही देवाचे भक्त आहोत, आम्ही ईश्वराचे भक्त आहोत. भक्ती आम्ही कशासाठी करतोय? स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी, भौतिकातलं मागण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं कशासाठी आम्ही भक्ती करत नाही. कारण कोणी आपण वरवर म्हणतो नाही नाही माझी काही अपेक्षा नव्हती पण मी करतोय, पण ते बऱ्याच वेळा होत असतं की काहीतरी आतून पाहिजे असतं आणि आम्ही त्याचं नाव घेत असतो. आज वाणीवरतीच बोलायचं आहे. वाणी म्हणजे काय? आपले बोल कसे असावेत, आपले शब्द कसे असावेत, आपण काय करायला हवं. गेला गुरुवार सुना सुना गेला होता, शांत शांत गेला होता, मला माहीत नाही, कारण महाराजांचं एकच म्हणणं असतं, कारण आम्हा माणसांना ना एक मोठा अहंकार असतो, गर्व असतो. माझ्यामुळे अडेल, माझ्याशिवाय होणार नाही. आपल्या कुटुंबामध्ये पण असंच असतं की नाही, मी नाही गेलो तर होणार नाही आहे आपण म्हणतो ना, सगळीकडे तेच असतं. समाजामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये सगळीकडे तेच असतं, माझ्यामुळे अडणार आहे, माझ्याशिवाय होणार नाही. पण परमेश्वराचं नियोजन असं असतं ना, कुणाशिवाय अडत नाही. तो त्याला जे करायचं असतं ते कुणाला तरी निमित्त करतो आणि करवून घेतो. गेल्या गुरुवारी मला फक्त हेच तुम्हाला फक्त उदाहरणादाखल दाखवून द्यायचं होतं, म्हणून मी अजिबात बाहेर आले नव्हते. पण मला सांगा, गुरुवारची नेहमीप्रमाणची सेवा राहिली का? थांबली का? जशीच दर गुरुवारप्रमाणे शांततेने, शिस्तीने, संस्कारबद्ध झाली ना? कोणी करून घेतली? त्यांनी. सर्वांच्या चित्तात कोण घुसले? स्वामी. सर्वांना बुद्धी कोणी दिली? स्वामींनी. मग करता करविता हे मी पण माझ्याकडे घेणं योग्य आहे का? नाही आहे. ह्या भक्ती मार्गातच नाही तर कुठल्याही क्षेत्रामध्ये माझ्याशिवाय अडेल, माझ्याशिवाय होणार नाही, मी आहे म्हणून चाललंय असं म्हणणं योग्य नाही.
मला एका प्रश्नाचं उत्तर सांगा. जगामध्ये सगळ्यात सामर्थ्यशाली, बलवान असं काय आहे? सांगू शकाल? शक्तिशाली, सामर्थ्यशाली असं काय आहे? विचार करा. सगळ्यात शक्तिशाली, पॉवरफुल. नाम. आणखी दुसरं काय? परमात्मा, परमेश्वर हे सगळं आहेच. नाम, परमात्मा, परमेश्वर तो तर सगळ्यात शक्तिशाली आहे, तो प्रश्नच नाही. मी आता हे आपल्या सांसारिक गोष्टी विचारते, भौतिकातलं विचारते, अध्यात्मातलं विचारत नाही आहे. सगळ्यात शक्तिशाली काय आहे? पैसा. पैशाने सगळं काही होऊ शकतं. आणखी जास्त ताकद कोणाला आहे? पूर्वी गुरुकुल पद्धती असायची. गुरुकुलामध्ये जाऊन शिष्य घडायचे. आता सारख्या शाळा नव्हत्या. उलट ही गुरुकुल पद्धत खूप चांगली होती, कारण आताची जी पद्धत आहे तिथे संस्कार होत नाहीत. कारण काय माहिती आहे, आम्ही आई वडीलच या मोबाईलच्या संस्कारामध्ये रात्री सकाळ उजाडते आणि रात्रही संपते, मग आमची मुलंही तिथेच. मग त्याच्यामुळे आम्ही आई वडील पण मुलांवरती संस्कार करत नाही आहेत आणि शाळेतही होत नाही. पालकांना काय वाटतं, शाळेत आम्ही मुलांना पाठवलं म्हणजे मुलं घडली, शिक्षक बघून घेतील. पण तसं नसतं. एक विद्यार्थी हा आई वडील आणि शिक्षक यांनी मिळून घडतो, पण आता तसा काळ राहिलेला नाही. तर गुरुकुल पद्धत असते, गुरूंचं मार्गदर्शन झालेलं असतं शिष्यांना आणि गुरु निघून जातात. सगळे शिष्य इकडे तिकडे पसरलेले असतात. दोघे शिष्य असे चर्चा करत असतात, सगळ्यात सामर्थ्यशाली कोण, सगळ्यात सामर्थ्यशाली कोण? एक शिष्य म्हणतो हत्ती, हत्तीला सगळ्यात ताकद खूप आहे. तो दुसरा म्हणतो नाही रे, हत्तीला काय, बघ ना खूप मोठं वादळ आलं तर काय होतं, सगळंच घेऊन जातं की नाही, काही ठेवतं का? मग सगळ्यात शक्तिशाली वादळ. परत पहिला शिष्य म्हणतो नाही रे, मोठा पाऊस येतो, पूर येतो, पाण्याबरोबर सगळं उद्ध्वस्त होतं, मग पाणी. दोघांचा असा संवाद चालू चालू असतो. दोघांनाही उत्तर मिळत नाही आहे सगळ्यात सामर्थ्यशाली कोण. एवढ्यात त्यांचे तिकडून गुरु येतात. ते म्हणतात थांबा थांबा, आपण गुरुजींनाच पहिला प्रश्न विचारूया. म्हणून ते गुरुजींना प्रश्न विचारतात, गुरुजी सगळ्यात सामर्थ्यशाली कोण? गुरुजींना खूप राग येतो.
गुरुजी म्हणतात, तुम्ही इथे आलायत कशाला, करतायत काय, नको त्या विषयांची चर्चा कशाला करताय, अक्कल आहे का तुम्हाला? तुम्हाला काही एक अक्कल नाही आहे, मूर्ख कुठले. असे रागाने बोलतात आणि गुरुजी निघून जातात. दोन्ही शिष्यांना खूप राग येतो. तुमची विद्यार्थी दशा आठवा, बघा मागे जाऊन विद्यार्थी दशा आठवा म्हणजे समजेल. आपल्या एखाद्या सरांनी किंवा मॅडमनी आपल्याला ओरडलं असेल आपल्या चुकीसाठी, मग आपण त्या मॅडमना किंवा सरांना कशी दूषणं लावतो. आठवा म्हणजे हा विषय करायला. मग काय होतं, ते शिष्य म्हणतात, काय आहे गुरुजी, स्वतःला काय जास्त समजतात काय, त्यांनाच तेवढी अक्कल आहे काय, आम्हाला काही समजत नाहीत काय, हे असे काय? असे दोघे गुरुजींना खूप दूषणं देतात. ठीक आहे, बराच वेळ निघून जातो, दोघे तिथेच बसून असतात. परत गुरुजी येतात आणि गुरुजी म्हणतात, बाळानो, तुम्ही फक्त मी इथे शिकवतोय याचाच अभ्यास करत नाहीये, तर सर्व सखोल अभ्यास करताय, कारण तुम्ही हे ज्ञानातून प्रगती करताय आणि म्हणून हे तुम्हाला प्रश्न पडले. आणि तुम्ही जर तो विचार केला नसतात तर तुम्हाला हे प्रश्न पडले नसते. खूप हुशार आहात, अशीच प्रगती करा, असे म्हणतात आणि निघून जातात. दोघेही बघत बसतात. मग दोघेही म्हणतात, पहिला शिष्य म्हणतो, गुरुजींनी नाही माझ्यासाठी एवढं सगळं केलं, अमुक केलं तमुक केलं, इतर शिष्यांसाठी सुद्धा खूप केलं. दुसरा शिष्यही सुद्धा त्यांची स्तुती करतो. गुरुजी तिथे बाजूलाच उभे असतात. गुरुजी त्यांना म्हणतात, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं असतं ना, हेच उत्तर आहे. काय समजलं? सर्वात सामर्थ्यशाली कोण? त्यांना विचारताय, तुम्हाला समजलं का सर्वात सामर्थ्यशाली कोण? तर सर्वात सामर्थ्यशाली असतील ते तुमचे बोल, तुमचे शब्द, तुमचं बोलणं. सगळ्यात जे काही सामर्थ्यशाली असतील ते तुमची वाणी, तुमच्या वाणीतून निघणारे शब्द, तुमच्या वाणीतून निघणारं बोलणं हे सगळ्यात सामर्थ्यशाली आहे. कारण तेच शब्द, तेच बोलणं एखाद्याला उद्ध्वस्तही करतं आणि एखाद्याला खूप त्याची भरभराटही करतं, एखाद्याचं आयुष्य बर्बादही करतं, एखाद्याच्या आयुष्याला एक उत्तुंग भरारी देतं. हेच तुमचं बोलणं, हेच तुमचे शब्द. खरं आहे? विचार करा. आपल्याला जेव्हा राग येतो तेव्हा आपल्या वाणीतून निघणारे शब्द समोरच्याचे हृदय फाडत जातात.
शरीरावर झालेल्या जखमेतून रक्त वाहणारं रक्त दिसतं, पण मनावर ओरखडलेलं जे असतात सगळे ओरखडे असतात त्याच्यातून निघणारं भळभळणारं रक्त कुणालाच दिसत नाही. मनाला होणारे यातना कुणालाच समजत नाही, पण समोरचा मात्र बोलून ते शब्द हवे तेवढे बोलतो आणि निघून जातो. त्याला त्याची खंत नसते, मी जे बोललोय त्याच्यामुळे याला काही त्रास झाला असेल. हे तुम्ही आम्ही नेहमीच करत असतो. खरं आहे की नाही मला सांगा? मी मगाशीच म्हटलं, महाराजांचं एक तरी तत्व जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. महाराजांचं एक तरी तत्व जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. महाराज काय म्हणतात, कोणतंही कारण असेल रागावू नका. वाचत असाल आतमध्ये कधी गेलात तर वाचा. कोणतंही कारण असेल रागावू नका. रागाला तर डोळे नसतातच ना. राग आंधळाही आहे आणि भैराही आहे. मग राग आंधळाही आहे, भैराही आहे, मग त्याला तर काहीच कळणार नाही आहे ना, त्याला काही दिसणारही नाही आणि काही ऐकायलाही येणार आहे नाही. त्यामुळे वाणी बिघडते आणि ह्या वाणीतून निघणारे जे बोल आहेत त्या बोलाने काय होतं, एखाद्याचं आयुष्य बर्बाद होतं, एखाद्याचं आयुष्य आबाद होतं. मग आपल्याला काय करायचं आहे? कारण नेहमी मी म्हणते आचरण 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 तर हेच आहे ना. गोष्टी रूपाने का सांगायचं आहे, गोष्टी रूपाने सांगितल्याशिवाय लवकर कळत नाही, पण हे वास्तव आहे. एखाद्याने आपल्यासाठी काही केलं, एकच व्यक्ती, त्या व्यक्तीने आपल्यासाठी काहीतरी केलं, आपल्याला आनंद दिला, आपल्याला सुख दिलं, तर आपण त्या व्यक्तीची स्तुती करतो. उदाहरण माझंच घेऊया. मी तुम्हाला छान बोलले तर तुम्ही, हा मॅडम खूप चांगल्या आहेत, पण मॅडमने जर तुमच्यामधले दोष दाखवले तर मग आमच्या मॅडम मस्तकात जातात. हे वास्तव आहे, मला त्याचं काही वाटत नाही. कारण तसंच असतं, आपल्याला एखाद्या व्यक्तीने जर आनंद दिला, सुख दिलं की आपण त्याची स्तुती करतो, त्याचं कौतुक करतो आणि ती व्यक्ती आपल्यासाठी चांगली असते. पण त्याच व्यक्तीने दुसऱ्या वेळी जर आपल्याला टोचून बोललं, आपल्या मनाला लागेल असं बोललं, तर काय होतं, आपण त्याची घृणा करतो, आपण त्याचा राग करतो आणि चल ही व्यक्ती माझ्या आयुष्यातच नको. होतं ना असं? कशामुळे झालं? एका वेळी ती व्यक्ती चांगलं बोलली आणि एका वेळी व्यक्ती ती कटू बोलली. म्हणजे सगळ्यात सामर्थ्यशाली ही पंचभूत परमेश्वर तर आहेच, तो प्रश्नच नाही आहे. पण आपल्या मानवी जीवनामध्ये सगळ्यात सामर्थ्यशाली शब्द असतील जे असेल ते आपल्या वाणीतून निघणारे बोल, आपलं बोलणं. आणि म्हणून महाराज नेहमी सांगतात, आपल्या वाणीने आणि वर्तनाने कुणालाही दुःख होईल असं वागू नका. आपल्या वाणीने आणि वर्तनाने कुणालाही दुःख होईल असं वागू नका. आणि हेच आमच्या हातून होत नाही. आम्ही कटाक्षाने त्या तत्वाचा जर विचार केला, सतत सतत त्याचं चिंतन करत राहिलो तर आम्ही जीवनामध्ये उतरवू शकतो. स्वामी भक्ती म्हणजे केवळ स्वामींचं नाम घेणं, स्वामींची आरती करणं, उपास करणं, पारायण करणं म्हणजे नव्हे, तर स्वामींची तत्व, स्वामींचे जी विचार जीवनामध्ये उतरवणं म्हणजेच स्वामी भक्ती. स्वामी हे परब्रह्म आहेत, परमात्मा आहेत आणि त्या मूळ परमात्म्यापर्यंत पोचायचं असेल तर त्यांची खरंच तत्व जर जीवनामध्ये उतरवली तर महाराज काहीच कमी पडून देत नाहीत. आणि म्हणून तर त्यांचं वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.